या आपल्या पूर्ण संपूर्ण गावरान शेळ्या आहेत. हिचं नाव बांडी आहे. ती समोर दिसते गावरा. ही लाली, तिची बहीण ही कुर्रे. त्याच्यानंतर ही हरणी कलरची, ती पलीकडची तिचं नाव नाही आहे पण सोने नाव ठेवलेलं आहे तसं. हा बोकड खांड्या नावाने. आणि ही जी बारकी पाठ ही गौराची. हा बोकड आणि ती समोर एक पाठ दिसते त्या सोनीची. आणि तो आत्ता बोकड दाखवला त्या हिचा राणीचा. ही डिबरी. त्याच्यानंतर ही एक काळी, ही सुद्धा विकलेली आहे. आणि घरी दोन आहे उस्मानाबादी. ही जी काळी तुम्हाला सोनी सांगितली ही उस्मानाबादी, प्युअर उस्मानाबादी. बाकी हे सगळं गावरान आहे. हा बोकड राणीचा. या राणीपासून आपण सुरुवात केलेली आहे. खंडेव, अय खंडेव, नऊ दहा महिन्यात झालेला आहे. कितीपर्यंत द्यावा नक्की कळवा.